आता हे निर्मलाताई इंगळे म्हणजे माझी देराणी आहे. मी मोठी आहे तिच्यावरून, पण ते भलतीच बोलते मला. ते एक चांगलं गाणं म्हणणार आहे. कोणतं कोणतं ग? धम्म हा नवा नवा, धम्म हा हवा हवा. चल म्हण ग, नांदा नको लायला.
पानाचं म्हणतो म्हणतात ना.
आपला कार्यक्रम कोणता?
हो, तर ते म्हणू द्या पहिले.
कोणता?
मेहंदीचा कार्यक्रम सुरू आहे तर मेहंदीचं म्हणू द्या ना.
मेहंदीचं म्हणलं तर बरं पुरं, नाही तर दाखवत.
नाही बाई, राहू द्या आता, मी उद्या म्हणणार आहे.
माणसाची बोचरी नको करत जाऊ.
म्हणा म्हणा.
म्हण ना निमा, सकाळ फिरायलाच नाही येऊ दे. हो म्हणलं.
सकाळ फिरायला शेत नव्हती काही नाही सांग.
तू या तासपासून चट मारली हो. हा? म्हण.
मेहंद्या काढू राहिल्या बाई.
जे आलं ते जे आलं.
मला मी भुलली ना आता.
धम्म हा नवा नवा. हा. दुःखावरील ही दवा मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा.
तुम्हीच म्हणा माय.
येते येते, तिलेच येते.
तुमचा आवाज मस्त आहे.
काही नाही, म्हणू.
धम्म हो
म्हणू द्या ना ते पहिले.
दुःखावरील ही दवा मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा.
आहे की?
मी
सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. हा धम्म हो
आणा इकडे. आणा ना, मेहंदी काढीन ना. झोपत नाही ते.
असं आमच्या पाटण्यात जराशी गाणी नंतर म्हणू शकतो आम्ही.
कोणतेच लेकरं झोपत ना
ज्योतिताई म्हणू शकता एखादं गाणं? नाही मग पान देऊ का एखादं?
गाणं नाही.
गाणं?
पुरणाच्या पोळ्या करते.
हो का? आमच्या ज्योतिताईला बाई गाणे नाही, पूर्ण नाही, पाकिट हार करून ठेवलं. ठीक आहे, जय भीम.